अनुप्रवर्तन दिन म्हणजेच अशोका विजयादशमी निमित्त भीमटेकडी बौद्धलेणी परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य लहान थोर बौद्ध बांधव या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिरोडकर यांच्याकडून 200 रुपये. ऐश्वर्या हिवराळे यांच्याकडून 100 रुपये आणि वैजनाथ मस्के यांच्याकडून 100 रुपये. घेतलं घेतलं. ज्येष्ठ पत्रकार लोकमतचे.
आज आपल्या या औरंगाबाद शहरामध्ये जे काही छत्रपती संभाजीनगर आहे, या नगरामध्ये गेल्या 40-45 वर्षापासून आमचे बौद्ध धम्मगुरू, आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्मगुरू पूजनीय भिक्खू विश्वानंदवती महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्यामुळे महाराष्ट्रामधली भारतातली दुसरी दीक्षाभूमी जर असेल तर ती बुद्ध लेणी आहे, धम्मभूमी बुद्ध लेणी. भंतेंनी 45 वर्षापासून इथे औरंगाबादमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना ABCD पासून Z पर्यंत धम्म शिकवला, लोकांमध्ये जनजागृती निर्माण केली. जरी आपल्याला लाखोच्या संख्येनं नागपूरला जर खूप मोठी गर्दी होत असेल तर दुसरी दीक्षाभूमी निर्माण औरंगाबाद या ठिकाणी केली, ज्या ठिकाणी आज आपण बघत आहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठच्या पाठीमागे ही धम्मभूमी बुद्धलेणी आहे आणि लाखोच्या संख्येने येथे लोक एकत्र होतात. बाबासाहेबांनी दिलेली दीक्षाचा हा जो दिवस आहे विजयादशमी, तर मोठ्या आनंदामध्ये सेलिब्रेट करतात. या ठिकाणी बुद्धलेणी या ठिकाणी येऊन भिक्खू संघाने सांगितलेला जो धम्म आहे, ज्या पदरामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला धम्मामध्ये दिलेलं टाकलेला आहे, त्याच पदराची छाव लाखो लोक एकत्र येऊन या ठिकाणी जातात आणि आम्ही आनंदात तो साजरा करत आहोत.
सम्राट अशोकने जे आहे आपली तलवार खाली ठेवून हे केलं होतं आणि आज दसरा असताना सुद्धा आज
खरं पाहिलं तर चक्रवर्ती सम्राट अशोक राजा यांचा फार मोठा इतिहास आहे, पूर्ण जगाला माहिती आहे. परंतु त्यांच्याही पेक्षा जर आता कोणी मोठा इतिहास जर कोणी घडवला असेल तर तो तुमचा आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कारण की संपलेला धम्म सम्राट अशोकांनी धम्म जिवंत ठेवला, हे फार मोठं काम आहे. 84,000 धम्मस्कंद जे राजाश्रय आहे, त्या राजाश्रय सारखं त्यांनी ते काम केलं, ते अभूतपूर्व आहे. परंतु बंजर मातीमध्ये, खडकाळ मातीमध्ये काही नसताना तिथं झाड पेरणं, तिथं शेती पेरणं आणि त्यातून फळं येणं हे महान कार्य बाबासाहेबांनी केलेलं आहे. तर म्हणून आज बाबासाहेबांमुळे सुद्धा आहे धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आपण याला बोलू शकतो.
आज आपण बौद्ध धर्माच्या लोकांना काय
भगवान बुद्धांचा धम्म हा माणसासाठी, सर्वांसाठी आहे. विविध जाती धर्मातील लोक, कोणी धर्माचा असो, ज्या माणसाला राग आहे, ज्या माणसाला द्वेष आहे, ज्या माणसाला वासना आहे, जो वासनाधीन झालेला आहे, अशा प्रत्येक व्यक्तीला जर माणसाच्या कॅटेगरीमध्ये आणायचं असेल तर भगवान बुद्धांच्या धम्माशिवाय पर्याय नाही, कारण की याच्यामध्ये सायन्स आहे, अंधश्रद्धा नाही. मी भदंत शीलबोधी थेरो.
धन्यवाद सर, thank you. धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे, काय म्हणणार आपण?
अशोक विजयादशमी धम्मचक्र अनुप्रवर्तन महोत्सव. कलिंगच्या युद्धामध्ये राजा सम्राट अशोकांनी आपली तलवार खाली ठेवून बुद्ध, धम्म, संघ या तीन रत्नाला शरण जाऊन बुद्ध धम्माचं महान कार्य केलं. 84,000 बुद्ध विहार बांधली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यापर्यंत बौद्ध धर्म पोहोचवण्याचं कार्य राजा सम्राट अशोकाचं आहे. तेच कार्य पुढे गतिमान करण्यासाठी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला याच चक्राला गतिमान केलं आणि धम्मचक्र अनुप्रवर्तन महोत्सव आज औरंगाबादमध्ये मोठ्या प्रमाणात दरवर्षाप्रमाणे साजरा होतो. गेल्या 40 वर्षापासून हा अशोक विजयादशमी सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. बुद्धगयेचा महाविहार मुक्ती होण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जाहीररित्या भाषण देण्यात येणार आहे आणि सर्व लोकांना खूप खूप मंगलकामना, शुभ आशीर्वाद. धन्यवाद.
धन्यवाद.
भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आजचा हा दिवस खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्यासाठी सोन्याचा दिवस. जरी आजच्या दिवस आपट्याच्या पानाला आपण सोनं म्हणत असलो तरी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या जीवनामध्ये जर सोन्याचे दिवस कधी आणले असतील तो दिवस आज आहे. आणि इथून पुढे खऱ्या अर्थाने आम्हाला देश सोन्याचे दिवस पाहण्यासाठी म्हणून बाबासाहेबांनी आज धर्म स्वीकारला. मी आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होतो, ज्या बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला इथं बोलण्याचं धारिष्ट करण्याची जी ताकद आपल्यामध्ये उपलब्ध करून दिली, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी शतशः नमन करतो. आणि
नमस्कार, आपण पाहत आहात औरंगाबाद UCN TV news. आज धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या धर्म सोडून आपल्या बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला होता. त्या त्या धर्माचे धर्माचे चळवळीचे नेते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तर UCN TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला होता, स्वीकारलं होतं आणि पूर्ण बौद्ध धर्मामध्ये चळवळ उभी राहिली होती. काय म्हणणार?
आज अशोक विजयादशमीचं औचित्य साधून विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा या सर्व बौद्ध बांधवांना दिली होती व मुख्य प्रवाहात आणण्याचं काम बाबासाहेबांनी या तळागाळातल्या समाजाला दिलं होतं. त्याच निमित्ताने आज मिनी दीक्षाभूमी म्हणून आपल्या धम्मभूमी बुद्धलेणी येथे अनेक वर्षापासून पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 15 ते 16 लाख अनुयायी या ठिकाणी येतात व बौद्ध आणि बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतात. ही परंपरा अनेक वर्षापासून चालू झालेली आहे व आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी श्रमदान करत असतो व या ठिकाणी जास्तीत जास्त बाबासाहेबांच्या गौतम बुद्धांच्या विचाराचा प्रचार व प्रसार कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. तळागाळातल्या जनसामान्याला न्याय कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि ती प्रेरणा आजच्या दिवसापासून आम्हाला मिळते. मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष आहे.
आज या ठिकाणी लाखोचा जनसागर इथे बुद्धलेणीवर आला, कारण की आम्ही विद्यापीठ गेटापासून पाहतोय की लोकांना यायला जागा नाही. एवढं बुद्धलेणीवर विशुद्धानंद बोधीजी यांनी हा भरपूर वर्षापूर्वीचा संकल्प तयार करून मोठ्या प्रमाणात इथं बौद्ध बांधव उपस्थित झाले.
नमस्कार, आपण पाहत आहात औरंगाबाद UCN TV news. आज धम्मचक्र परिवर्तन दिन, त्यानिमित्त आपण छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये लेणी उपस्थित आहोत. खूप मोठा आजचा महोत्सव साजरा होत आहे. सगळे भंतेजी इथं उपस्थित आहेत. त्यांनी इथं एक सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, UCN TV news मध्ये आपलं स्वागत आहे. आज धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे, काय म्हणणार आपण?
आज रोजी 14 ऑक्टोबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. या निमित्त आज हा बुद्ध धम्मासाठी खूप मोठा दिवस मानला जातो. आणि ही जी बुद्ध लेणी आहे ती छत्रपती संभाजीनगरात मध्ये विद्यापीठ परिसरात आहे. इथे आजच्या दिवशी बरेच नागरिक बऱ्याच गावाहून, एक वेगवेगळ्या गावाहून इथे दर्शनासाठी येतात आणि इथे लाखो करोडोनी
काय संदेश देणार आपण?
आज धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा, तसेच विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आज धम्म परिवर्तन दिवस आहे, आपण इथं अन्नदान ठेवलं, काय म्हणणार?
आज आम्ही धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आम्ही आज पुलाव, भात पुलाव आणि पाण्याची बॉटल वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमचं मंडळ आहे सक्षम युवा मंच. आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतो, सामाजिक आम्ही सर्व कार्यक्रम आयोजित करत असतो सक्षम. आणि तरी आमचं सर्व मित्र मंडळाचं आम्ही इथं स्वागत करतोय आणि येणाऱ्या भाविकांचं पण स्वागत करतोय. आणि आमच्याकडून जे प्रकारे होईल
लाभ घेतला याचा?
आता अंदाजे अजून 2-2.5 हजार झाले आतापर्यंत. अजून आम्ही बाकी अजून आम्ही भरपूर भाविक कव्हर करणार आहे. आणि आम्ही लगभग 2 क्विंटलचा पुलाव आम्ही केलेला आहे इथं. हो, माझं नाव अमोल गायकवाड.
आज धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे आणि आपण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील लेणीमध्ये उपस्थित आहोत. मोठ्यापैकी कार्यक्रम तिथे स्टेजवर सुरू आहे. सर्व बौद्ध धर्माचे जे मोठे भंते जे आहेत ते तिथे उपस्थित आहेत. आपण जेव्हा इथं आलो तेव्हा आपण बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी जे रमाई, त्यांच्या गेटअपमध्ये एक महिला इथं आपल्या समाजाला भेटलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, रमाई बनल्यानंतर त्यांना कसं वाटतं. ताई, UCN TV मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण रमाईचा गेटअप घेतलेला आहे, काय म्हणणं आहे आपलं?
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर, मी रमाईचं एक पात्री नाटक करते. मी रमाईचं एक पात्री नाटक करते. सगळ्यांना रमाई कोण होते सर्व माहिती आहे, पण रमाईने बाबासाठी काय केलेलं आहे, रमाईचा त्याग कोणाला माहिती नाहीये, जास्त घराघरामध्ये माहिती नाहीये. म्हणून घराघरामध्ये आम्ही रमाई पोहोचवण्याचं काम करतो, सगळ्यांना रमाई कळवतो. म्हणून आज पण माझं नाटक आहे सर, नक्की बघा. रमाईनं आपले 4 लेकरं गमावले ह्या समाजासाठी, फक्त आपल्यासाठी. तर मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी आता सध्या बाळासाहेबांना साथ दिली पाहिजे, कारण रमाईंनी आपले पोटचे 4 लेकरं गमावले फक्त या 9 कोटी लेकरांसाठी. तर आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे आणि रमाई काय आहे हे सगळ्यांनी ओळखून घेतलं पाहिजे. सगळ्या महिलांनी.
डायलॉग रमाईचा जे स्टेजवर तुम्ही बोलणार, एखादा डायलॉग.
तर सर, मी रमाई अडाणी होत्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण रमाई शिकल्या कारण बाबासाहेबांचं म्हणणं होतं तू शिकली पाहिजे. त्याच्यावर मी तुम्हाला डायलॉग सांगू शकते. मी आणि मीरा आता बसलो होतो घरात समजे कामावर, तेवढ्या साहेब आले कॉलेजात. ना उठले, साहेबांना पाणी दिलं. पाणी पेता पेता साहेब म्हणतात कसं, रामू आता तू शिकायला हवं. म्हटलं, साहेब नाही शिकायला हवं आणि तुम्ही इतकं शिकताय ते काय पुरं नाही का? नाही रामू, पुढे जाऊन आपल्यालाही लेकरं बाळ होती. आई चढानी राहिली तर लेकरांना ते काय शिकवेल? तुला शिकायलाच हवं. मला हे जरा पटलं. नाही वय बी म्हणतं शिकायला आणि अक्का चाटीवर यांनीच मला शिकवायला हवं. स्वारी तयार झाली. म्हणतात कसं, हो रामू हो, मी जरूर शिकवेल तुला. ज्योतिबांनी नाही का सावित्रीमाईला शिकवलं? ज्योतिबा फार मोठे क्रांतिकारक पुरुष रामू. सावित्रीमाई अडाणीच होत्या पण त्या शिकल्या. सावित्रीमाईमुळे तानाबाई बिर्जे शिकल्या, ताराबाई शिंदे घडल्या. भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका फातिमा बी झाल्या. आणि एवढंच नव्हे तर या महारामांगाचं दुखण्या टांगणारे मुक्ता साळवे पण सावित्रीमाईच्या शाळेतील, लक्षात ठेव. ज्योतिबांनी वखरलेल्या शेतात हातात काठी घेऊन सावित्रीमाईला लिहायला वाचायला शिकवलं आणि याच मातीवरचे शब्द पुढे काळाच्या डोक्यावर जाऊन विराजमान झाली आणि क्रूर काळाला एक घाम फोडला. इतिहास साक्षी आहे याला. बघ रामू बघ, एक स्त्री शिकली तर काय घडवू शकते. तुला शिकायलाच हवं. साहेबांना त्या दिवसापासूनच नाही तर त्या क्षणापासून मला शिकवायला सुरुवात केली. वेळ लागला पण मी शिकले की.
या होत्या रमाईच्या गेटअपमध्ये या ताई. आपण बघितलं आहात का महान जे मोठमोठे नेते झाले किंवा महान माणसं झाले आहेत, त्यांच्या पाठीमागे महिला, त्या एक महिलेचा सक्षम हात असतो. असंच आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पाठीमागे भक्कमपणे उभा होता त्या रमाई आणि या रमाईचा रोल या ताई करणार आहेत. ताईंचं नाव?
प्रेरणा अनिल खरात.
धन्यवाद.